या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचं नाव घेणं शक्य नाही वेळ कमी आहे त्यासाठी मी सर्वांचा माफी मागतो या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकर साहेब नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब व सर्व सन्माने व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुरुजर वर्ग या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि भगिनीनो आज गेल्या मागच्या वेळेस ज्या प्रमाणे दोन माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या चशाच्या मुलाला आपण समोर आपल्या ताकदीने आपण मला निवडून दिला मागच्या वेळेस आपण आपण समोरचा व्यक्ती पाच ते सहा कोटी खर्च के तक दीना, के आज, अपन केला पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या ताकदीनं मला माझ्यासारख्या माणसाला आपण सर्व निवडून दिला आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहिलं कैलासवासी लोक नेते मस्त निलामा ने साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री या देगलू नगर परिषदमध्ये जेव्हा ओबीसी महिला झालं तेव्हा या ठिकाणी या दनदा या कैलावासी माताजी निलबासाहेबांच्या हातात भोट लावून आणि सर्वांनी या ठिकाणी असलेले बालाजी टेकळे असतील या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी टेकळे नंदूर्मर शाखावर लक्ष्मीकांत पद्धामर व सर्व या ठिकाणी खरं पर्यंत त्यांनी जिंदगीभर विसरू नये पण जेव्हा आमची मातोश्री मनोरमा श्रीमती मनोरमा इलामान यांचं जेव्हा नाव आलं त्यांना आधार सोडून त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलं पण देगूरची जनता सर्व माझी माता भगिनी सर्व आमची मातोश्री श्रीमती मनोरमा नील ताई सोबत हो आम्ही भक्कम येतो या ठिकाणी उपस्थित होतो उभं टाकणार आहोत उभं टाकलं बाकी टाईल सगळ्या हातावर हो करा या ठिकाणी जे लोक मातोश्रीचा माताजी निरामत आहे ना आपण सर्वजण मतदान करावं या ठिकाणी आपल्या खर तर आपल्या मनोरम श्रीमती मनोरमा ताईना मतदानच्या रुपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते मतदान निलमर यांच्या यांना खरे श्रद्धांजली देण्यासाठी आपल्याला होते या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोरगरीब या ठिकाणी माता आहेत या ठिकाणी सर्व बहीण आहेत या ठिकाणी सर्व बंधू आहेत या, या सर्व गुरुजनांच्या ताकदीवर आम्ही हे हा नगरपालिकेचं विलेक्षण या ठिकाणी आपण लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बसणार नाही शंभर टक्के विजय देखील नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे या ठिकाणी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे जय हिंद जय महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा